देवकर, ॲडव्होकेट रवींद्र भैया, हेमाताई, रोहिणीताई, प्रमोददादा, अरुणदादा, दिलीप तात्या सोनावणे, उमेश पाटील, एजाज भाई, रिकू चौधरी, वंदनाताई, मंगलाताई, वाल्मिक पाटील, प्रकाश बापू पाटील, संजय वाघ, लीलाधर तायडे, विकास पवार, विलास पाटील, इंदिराताई, नीताताई, छायाताई, धनश्रीताई, दीपालीताई, विशाल देवकर, कल्पिता रविदादा पाटील, शालिग्राम मालकर, श्रीराम पाटील, धनराज माळी, बापू परदेशी, ॲडव्होकेट राजू चौधरी, रमेश पाटील, अशोक सोनावणे, पांडुरंग पाटील, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज बऱ्याच दिवसांनी जळगावला येण्याचा योग आला. माझ्यासाठी जळगावला येणं म्हणजे हे अनेक वर्षाचे आदरणीय पवारसाहेबांचे आणि जळगावचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. जळगावला आलं की शेतीचा विषय, केळीला भाव मिळाला का नाही याच्यावर सविस्तर चर्चा करून या जगातलं सगळ्यात चांगलं वांग्याचं भरीत खाऊनच आम्ही इथून जातो. आणि जी जळगावच्या वांग्याला चव, ती मला नाही वाटत कुठल्याच वांग्याला तो चव आहे. मला वाटतं कृष्णा ना इथलं नाव, कृष्णा भरीत सेंटर, राईट? मागच्या वेळेस मी आले होते, मला वाटतं ती शेवग्याची भाजी पण होती आणि एक वेगळी ओळख जळगावकरांनी त्यांची केलेली आहे. आज इथे आल्यावर मोठ्या संख्येने महिला दिसल्या. गेले काही दिवस फक्त सरकारी कार्यक्रमात महिला दिसत होत्या, आज गैरसरकारी कार्यक्रमात महिला दिसत आहेत हे बघून खरंच मनापासून आनंद वाटला. याचं कारण असं की सगळ्या महिलांना आजकाल तंबी असते की सगळ्या कार्यक्रमात महिलांना हजेरी द्यायचीच असते. आप्पा, तुमच्या भाषणामध्ये, रोहिणीताईंच्या भाषणामध्ये तुमच्याकडे काही कार्यक्रम झाला 3 दिवसापूर्वी जिथे मोठ्या संख्येने महिलांना बोलवलं होतं असं तुमच्या भाषणात आलं. आमचा जिल्हा तुमच्या पुढे आहे या बाबतीत. आमच्या जिल्ह्यामध्ये आज बालेवाडीला पुण्यात कार्यक्रम आहे, महिलांना बोलवलेलं आहे, रोहिणीताई, तुम्ही म्हणल्या की दबक्या आवाजात सांगितलं गेलं की तुम्हाला जर कार्यक्रमाला आला नाही तर निधी मिळणार नाही. तुमच्या जिल्ह्यात थोडा तरी सुसंस्कृतपणा दाखवला. आमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या पुढचा कार्यक्रम झालाय, तिथे व्हॉट्सॲपवर मेसेजच आलाय जो मी आज ट्विट केलाय. पत्रकार बंधू असतील इथे उपस्थित, तिथे मी आरोप कधीच कोणावर करत नाही आणि खोटे तर करतच नाही. मी आज सकाळी ट्विट केलंय, कारण का माझ्याकडे काही महिलांनी मेसेज पाठवले काल रात्री की ताई, आम्हाला निधीसाठी जर आम्ही कार्यक्रमाला गेलो नाही तर आम्हाला पैसे मिळणार नाहीत, असा मेसेज सरकारने पाठवलेला आहे. हे या सरकारचं काम आहे. महिलांना निधी देत आहेत याचा मी जाहीर आभार मानते आणि सरकारचं मनापासून आभार मानते की तुम्ही महिलांना ही स्कीम देताय. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मी त्यांच्यासारखी भाषणं नाही करत. 70 साल में तुमने क्या किया, काय कोण म्हणलं असं? कधी लोकसभेला लाल साड्या नेसून या जिल्ह्यामध्ये असं गेलं, ड्रेस कोड दिला होता. मग तुम्ही इलेक्शन कमिशनला कंप्लेंट नाही का केली? हां, तुम्ही हे जे मला आज सांगितलं, पण मग ते लाल साडी नेसून जायचं सांगितलं कोणी? सगळ्या महिलांना आदेश होते, त्याची माहिती काढा तुम्ही. आणि जे काय त्यांनी मतदानाचं सांगितलं असेल, हे सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मन मोकळेपणे तुमचा मत द्यायचा अधिकार हा तुम्हाला दिलेला आहे. आणि ते जर कोणी मोडत चुकीचं करत असेल, दडपशाही करत असेल तर त्याला पूर्ण ताकदीने मोडून काढायची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि तो शब्द मी तुम्हाला देते की ज्याला पाहिजे त्याला मतदान करा, तो तुमचा अधिकार आहे. आणि हा अधिकार घेऊन टाकायचा अधिकार जर कुणाला तरी किंवा प्रशासनाला वाटत असेल की तो त्यांचा आहे, तर अशा दडपशाहीच्या सरकारला आज हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे आणि ती जबाबदारी आज आपल्याकडे पडली आहे. कुणालाही, माझं म्हणणं आहे, कुणालाही तुम्ही मतदान करा. माझा कधीच मी तुम्हाला, मी मतं मागायला जरूर आले, पण भीतीने नाही तुमची मतं घेणार. मी प्रेमाने, विश्वासाने तुमची मतं मागणार. कारण का नाती ही भीतीने नाही होत ना पैशाने विकत घेतात. हे दुर्दैव आहे की या सरकारच्या भाषणाची पद्धत कशी आहे बघा. एक तर धमक्या देतात. मला सांगा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संजय गांधी निराधार योजना काढली.
कधी कोणी म्हणलं की हे पैसे आम्ही तुम्हाला देतोय? अहो, ही सेवा असते. एखाद्या कष्ट करणाऱ्याला जर आपण मदत करू शकलो तर ती सेवा असते. म्हणून आपण रामकृष्ण हरी म्हणतो. आपण कधी त्याचा व्यवहार नाही करत. आणि संजय गांधी निराधार योजनेमध्ये निराधार महिला आहेत. आज तुम्ही एकीकडे म्हणता की लाडकी बहीण योजना, पहिलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, बहिणी लोकसभेपर्यंत लाडक्या नव्हत्या, त्या लोकसभेनंतर लाडक्या झाल्या. कुठलीच बहीण लाडकी नव्हती आणि याचा सगळ्यात चांगला अनुभव मला आहे. आता कोणी कसं काय हा विषय सोडून टाका, कारण का ही लोकशाही आहे. आपण लोकशाही मार्गाने जातो आणि लोकशाहीमध्ये मी फार नात्यात अडकत नाही, कारण का नाती एका जागेवर आणि आपलं काम एका जागेवर, दोन्हीमध्ये गल्लत नाही करायची. आणि जेव्हा या लोकांनी लोकसभेचा रिझल्ट आला, हे 48 पैकी 31 सीट ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. याचं कारण असं, आधी आपल्याला 3 देत होते, 3 ते म्हणायचे अबकी बार 45 पार, 3च, 3 सीट महाविकास आघाडीला दिल्या होत्या, फक्त शेजारचा 0 ते विसरले होते. अरे नुसता आवाज देऊन होणार नाहीये, मतदान करावं लागेल, नुसता आवाज देऊन उपयोग नाही. करूया करूया, पण अतिशय शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला जे करायचंय ते. आपण त्यांच्यासारखे नाही, आपण त्यांच्यासारखे दडपशाहीवाले नाही. आणि तुम्ही बघा एक एक स्कीम, मला एक विचार करून सांगा, लोकसभेनंतर त्यांना फक्त बहिणी दिसत आहेत, बाकी काही दिसत नाही. कारण का बहिणींच्या ह्या निधीशिवाय त्यांच्याकडे दुसरं सांगायलाच काही नाही आपल्याकडे. कारण नाही नाही शेतकऱ्यांचा तर विषय सोडून द्या, त्याच्यावर बोलणार आहे मी. पण मगाशी ताई बोलल्या, रोहिणी त्यांच्या नाही, प्रमोद दादा तुमच्या भाषणात तुम्ही बोलला. प्रमोद दादांनी फार सुंदर हिशोब मांडून दिला. मी हिशोब करत होते प्रमोद दादाचं भाषण चालू असताना की प्रमोद दादा तुम्ही या सगळ्या महिलांना GST सांगत होता, या महिलांना GST काय हे तुम्ही कधी सांगितलंय का? तुम्ही सगळ्या महिला इथे बसलेल्या आहात, आपल्याला काय व्यवसाय करत आहे सगळं नवरा बघतो, पण काही वेळानंतर काहीतरी व्यवहार आपण शिकले पाहिजे. GST म्हणजे काय? GST कुणाला माहिती आहे? GST म्हणजे काय?
Goods and service tax म्हणजे काय? हा एक नवीन टॅक्स या सरकारने आणलाय जो वस्तूवर लावायचा आणि मग आपल्याला ती वस्तू विकत घेता येते. आता एक काळ असा होता की शेतीवर कुठलाही टॅक्स नव्हता. आता तो टॅक्स शेतीवरही लावलेला आहे. मी शब्द देते तुम्हाला, रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. ज्या वेळीस महाविकास आघाडीचं सरकार येईल, शेतीला ज्या ज्या वस्तू लागतात त्याचा टॅक्स शून्यावर आणण्याचा शब्द मी तुम्हाला देते. कारण का शेतकरी या देशाचा कणा आहे, स्वाभिमान आहे. हिशोब करून बघा, महागाई झाली आहे का या राज्यात आणि देशात? हो, झालंय महागाई. महिलांचं काय म्हणणं आहे ऐकू दे मला. शेतकऱ्यांवर काय झालंय? मावशी काहीतरी म्हणतायत मागून. काय म्हणतायत ताई? त्या काय म्हणतात, शेतकरी दारूबंदी करा आणि शेतकरी खड्ड्यात जातोय. तुम्ही कसलं पीक घेता ताई? कपाशी आणि सोयाबीन. भाव मिळाला का? भाव नाही मिळाला. बघितलं आमची माऊली काय म्हणतेय. तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या? काय म्हणताय? जोरात ताई, आमची माऊली जोरात बोलते तिकडून. हा, काय बोलतायत ताई, ऐका जरा, ऐकू दे, बोलू दे, बोलू दे, थांबा. मावशी काय म्हणते बघूया.
माझं म्हणणं काय ताई, शेतकरी खड्ड्यात जातोय, ऐकलं का? आणि एक नंबर दोन वाला वरे जातोय, तर शेतकऱ्यांना काय करू? दारूबंदी करा, बस. बायाच्या काय रे हालायची, ऐका का? बायाच्या काय रे हालायची आणि दारूबंदी करा, शेतकऱ्याला मदत करा. हे शेल टॅक्स जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते.
मला सांगा, तुम्ही कसलं पीक घेता?
कपाशी आणि सोयाबीन.
कपाशी आणि सोयाबीन. आता किती भाव मिळतो?
आणि आता यंदा 6,000च बिल्ला, त्याचा सुन्ना बोबडा आहे.
काय म्हणतायत मला समजून.
शेतकरी सरा शून्यात जातोय म्हटलं.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय बोलता? हा, काय?
6,000 रुपये भाव मिळाला आणि त्याच्यात काही परवडत नाही.
हा, नाही नाही, शून्य म्हणजे काय?
शून्य नफा राहिला. जेवढं उत्पन्न खर्च लावला तो उत्पन्न निघाला नाही.
हा.
तो तोट्यात जातोय शेतकरी.
अच्छा, म्हणजे
काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा. अख्खं मटेरियल महाग, बी महाग, औषध महाग आणि शेतकऱ्याला काहीच नाही. त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरते त्याचं.
पैसे लावले तेवढे निघाले नाही.
हा, काय करावं शेतकऱ्यानं?
पैसे लावले.
हे मंत्री लोक काही सब निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं. 3 लाखाचं नुकसान झालं तरी आमच्या देवकर आप्पाने वावरात आणला तरी आमच्या देवकर आप्पा काहीच दिलं नाही. हा.
काय म्हणल्या?
त्याची बाई आणि देवकर आप्पाचा घडले बस फोटो काढला होता आमनं.
काय म्हणले?
हा हा, गुलाबराव बाबा पाहिजे.
मला सांगा मावशी, तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला?
हा. आमले आता 20,000चं भेटलं तर काय मागू आमनं आता 6,000 क्विंटल तर आमले बी 7-8 पाहिजे. 10,000 तरी द्या. नाही खरंच ना, शेतकऱ्याला सर बोला काय? शेतकऱ्याची घरी माती बोलायची या भारतामा. हा, सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीले भाव ना. शेतकऱ्यांना काही लोटायचा वा.
बोलू द्या.